पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
स्वागत करत आहे. धर्मराजजी घोडके मित्र परिवार यांच्यातर्फे सहर्ष स्वागत करतोय.
नुकत्याच पार पडलेल्या पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत प्रभाग 15 मधून मोठ्या मताधिक्यानं विजयी झालेले भारतीय जनता पक्ष पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीचे उमेदवार व पंढरपूर शहरात मागील अनेक वर्षापासून कट्टर परिचारक समर्थक अशी ओळख असलेले धर्मराज तथा तम्मा घोडके यांचा वाढदिवस शनिवार दिनांक 10 जानेवारी रोजी त्यांच्या समर्थकांकडून व मित्रमंडळींकडून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रभाग 15 मधील लोंढे कॉम्प्लेक्स परिसरात आयोजित वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळ्यात आपल्या कट्टर समर्थकाला वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी माजी आमदार प्रशांतराव परिचारक हे आवर्जून उपस्थित राहिल्याचं दिसून आलं. यावेळी नगरसेवक धर्मराज घोडके यांच्या हस्ते केक कापून माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांनी त्यांचा अभिष्टचिंतनपर सत्कार करून शुभेच्छा दिल्या. यावेळी पंढरपूर शहरातील विविध आजी माजी नगरसेवक, विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी तसेच पंढरपूर तालुक्यातील विविध पदाधिकारी, पंढरपूर शहर तालुक्यातील पांडुरंग परिवाराचे समर्थक तसेच नगरसेवक धर्मराज तथा तम्मा घोडके यांच्याशी राजकारण विरहित स्नेहबंध असलेले विविध पक्षातील पदाधिकारी, मित्रमंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित असल्याचं दिसून आलं. राजकारणात राहूनही पक्षभेद बाजूला ठेवून सर्वांशी स्नेहबंध जपलेल्या पंढरपूर नगरपालिकेचे नगरसेवक धर्मराज तथा तम्मा घोडके यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा झाल्याचं दिसून आलं.